सध्या उन्हाची तीव्रता खूप वाढत आहे आणि जसं उन्हाळा तीव्र होत आहे तसंच स्किनचे खूप प्रॉब्लेम्सही वाढत आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचा आणि कॉमनली आढळणारा आजार म्हणजे सनबर्न. तर आता आपण सनबर्न म्हणजे काय हे समजून घेऊयात. सनबर्न म्हणजे सूर्याच्या अतिनील किरणांमुळे, ज्याला आपण युव्ही रेज म्हणतो, त्यामुळे त्वचेचे जळणे किंवा त्याची आग होणे ह्याला आपण सनबर्न असे म्हणतो. तर त्याची आता आपण लक्षणे बघूयात. सनबर्नचे माइल्ड फॉर्म आणि सिव्हिअर फॉर्म असं आपण म्हणू शकतो. तर माइल्ड फॉर्ममध्ये त्वचेला लालसरपणा येऊ शकतो, त्वचेला खाज येऊ शकते आणि त्वचा कोरडी पडू शकते. तर माइल्ड फॉर्ममध्ये हे सगळे सिम्पटम असतात. जसं सिव्हिअरिटी वाढते, सिव्हिअर सनबर्न होतं, त्यामध्ये त्वचेला लालसरपणाबरोबरच त्वचेला बारीक बारीक फोड येतात, ज्याला आपण ब्लिस्टर्स असं म्हणतो. त्याचबरोबर उलटी येणं, चक्कर येणं हेही लक्षणं सोबत असतात आणि त्वचेला जास्त प्रमाणात खाज येते आणि जास्त प्रमाणात आग होते त्वचेची. आता आपण समजून घेऊयात सनबर्न होण्याची प्रमुख कारणे. यातील सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे सूर्याच्या जास्त एक्सपोजर होणे किंवा जास्त वेळ उन्हामध्ये राहणे, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. स्पेशली सकाळी दहा ते संध्याकाळी चार पाच पर्यंतचं जे ऊन असतं त्यामध्ये उन्हाची तीव्रता खूप असते, युव्ही रेज खूप जास्त प्रमाणात पेनिट्रेट होत असतात, त्यामुळे पण सनबर्न होतं. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण आहे की सनस्क्रीनचा वापर न करणे. सनस्क्रीन न वापरता उन्हामध्ये जाणे, उन्हामध्ये काम करणे, स्पेशली दुपारच्या वेळामध्ये जेव्हा उन्हाची तीव्रता जास्त असते, तर हे एक दुसरं महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण आहे की व्यवस्थित प्रोटेक्शन न घेणे, पूर्ण कपडे न वापरणे, बॉडी कव्हर न करणे, तर ते पण एक महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं कारण आहे की जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये फिरायला जातो किंवा बाहेर जातो, बीचवर जातो किंवा स्नो माउंटन्समध्ये जातो, त्यावेळी पण सूर्याचं एक्सपोजर हे खूप जास्त प्रमाणात असतं, म्हणजे डबल एक्सपोजर होतं. सूर्याची किरणे स्किनवर तर पडतातच, पण जेव्हा पाण्याच्या जवळ असतो किंवा बर्फाच्या डोंगरा भाग डोंगराळ भागात असतो त्यावेळी तिथून पण युव्ही रेज रिफ्लेक्ट होतात आणि तेही परत स्किनवर येतात, त्यामुळे सनबर्न व्हायची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर काही औषधे असतात जसे की कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स किंवा हार्मोनल टॅबलेट्स किंवा काही स्टेरॉइड्स, ज्याच्यामुळे फोटोसेन्सिटिव्हिटी जी असते स्किनची ती वाढते आणि मग सूर्याच्या किरणांचा स्किनवर परिणाम होऊन सनबर्न होतो. सनबर्न होण्याचं अजून एक कारण आहे की ज्यांची त्वचा खूप सेन्सिटिव्ह असते किंवा पातळ असते असं आपण म्हणतो, लाईटर स्किन असते किंवा फेअर स्किन असते, गोरी त्वचा ज्यांची असते, त्यामध्ये सनबर्न व्हायची शक्यता खूप जास्त असते. जेव्हा सनबर्न माइल्ड फॉर्ममध्ये असतो किंवा अगदी सुरुवात असते त्यावेळी काही घरगुती उपाय करूनही आपण सनबर्नवर उपचार करू शकतो. त्यातील काही आपण बघूयात आता, जसं की ॲलोवेरा. ॲलोवेरा बऱ्याच जणांच्या घरी ॲलोवेरा अवेलेबल असतं किंवा ॲलोवेरा जेल असते, ते लावल्याने थंडावा मिळतो स्किनला. त्यानंतर दुसरं आहे की थंड दूध किंवा थंड ताक आपण ज्या भागात सनबर्न झालेला आहे, लालसरपणा आहे, खाज येते, त्या भागात कापसाने थोडा वेळ लावून ठेवायचं पंधरा वीस मिनिटे आणि नंतर मग ते थंड पाण्याने धुवायचं. यानेही बऱ्याच वेळा खाज आणि लालसरपणा कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर गुलाब पाणी आणि काकडीचा रस हेही त्वचेला थंडावा देतं, तेही आपण थोडा वेळ लावून ठेवलं, पंधरा ते वीस मिनिटं लावून ठेवून नंतर थंड पाण्याने धुवायचं, तर त्याने त्वचेची होणारी जळजळ आणि आग कमी होऊन जाते. उन्हाळ्यामध्ये शक्यतो थंड पाण्याने आंघोळ केल्याने सनबर्नचा जो त्रास होणार असतो त्याची तीव्रता कमी होते, त्वचेची जी आग होते तेही कमी व्हायला मदत होते. कोमट पाण्याने आंघोळ टाळायची, शक्यतो रूम टेम्परेचरचं किंवा थंड पाण्याने आंघोळ करायची. आता आपण सनबर्न होऊच नये यासाठी आपण काही टिप्स बघूयात. सनबर्न टाळण्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा टिप आहे की तुम्ही रेग्युलर सनस्क्रीन वापरलं पाहिजे. एस पी एफ थर्टी किंवा त्यापेक्षा अधिक असणारं S P F forty फिफ्टीपर्यंत आपण सनस्क्रीन वापरू शकतो. त्याचबरोबर त्याचे ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीन पाहिजे, त्यामध्ये U V A, U V B आणि अल्ट्राव्हायोलेट रेजपासून पूर्ण संरक्षण असणारं अशा प्रकारचं सनस्क्रीन वापरायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपण योग्य कपडे घा घातले पाहिजेत की पूर्ण प्रोटेक्टिव्ह कपडे घातले पाहिजे, की फुल स्लीवचे कपडे वापरणं, डोळ्यांसाठी गॉगल वापरणं, हॅट किंवा टोपी वापरणं, हॅटमध्ये पण ज्याची किनार मोठी असते अशा प्रकारची टोपी वापरणं, या सगळ्या गोष्टींनी आपण सूर्यापासून संरक्षण करू शकतो. जर शक्य असेल तर शक्यतो उन्हात जायचं टाळायचं. सकाळी दहा ते दुपारी चार पर्यंत उन्हाची तीव्रता खूप असते, तर यावेळेस शक्य असेल तर उन्हात जाणं टाळायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं की हायड्रेट राहिलं पाहिजे. उन्हामध्ये डिहायड्रेशन खूप होतं, तर ते टाळण्यासाठी आपण पाणी जास्त पित राहिलं पाहिजे, लिक्विड जास्त घेत राहिलं पाहिजे, ज्युसेस वगैरे, आणि हायड्रेशन मेंटेन केलं पाहिजे बॉडीचं. वरील सर्व प्रकारची काळजी घेऊ नये. जर आपल्याला सनबर्न झालेला असेल आणि ते लवकर बरं होत नसेल, ते खूप दिवस जर राहत असेल आणि आपलं उन्हामध्ये जास्त संपर्क असेल तर आपण डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घेतली पाहिजे. त्यासाठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगले उपचार आहेत, ज्याचा साईड इफेक्टही नाही आणि रिझल्ट खूप चांगले. जर तुमची त्वचेची उन्हाची सेन्सिटिव्हिटी असेल तर ती सेन्सिटिव्हिटी कमी करण्यासाठी सुद्धा आणि सनबर्नचा जो इफेक्ट आहे तो कमी करण्यासाठी सुद्धा औषधं उपलब्ध आहेत. तर त्यामध्ये आपण काही प्रमुख औषधं आता आपण बघूयात. सनबर्नसाठी होमिओपॅथीमध्ये सर्वात महत्त्वाचं औषध आहे सोल, एस ओ एल, ज्यामध्ये त्वचेवर खाज येणे, रॅशेस येणे, लालसरपणा येणे आणि माइल्ड फॉर्ममध्ये असू दे किंवा सिव्हिअर फॉर्ममध्ये असू दे, तर दोन्ही प्रकारामध्ये हे औषध खूप चांगल्या प्रकारे उपयोगी पडतं. आणि दुसरं महत्त्वाचं औषध आहे बेलाडोना, की ज्यामध्ये अचानक त्वचेवर लालसरपणा येतो, खाज यायला लागते आणि त्वचा खूप सेन्सिटिव्ह असते की टच केला तरी खूप आग होते किंवा दुखतं आणि टच केल्यावर स्किन गरमही जाणवते आणि त्याचबरोबर हेडेकही असतं की डोकेदुखीही असतं सोबत, तर त्यामध्ये बेलाडोना हे औषध खूप उपयोगी पडतं. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं मेडिसिन आहे कॅन्थेरिस, की ज्यामध्ये त्वचेवर ब्लिस्टर्स येतात, की जसं आपण मगाशी बघितलं तीव्र फॉर्म जेव्हा असतो सनबर्नचा त्यामध्ये त्वचेवर बारीक फोड येतात, तर त्यामध्ये हे औषध उपयोगी पडतं कॅन्थेरिस. त्यानंतर चौथं महत्त्वाचं औषध आहे एपिस मेलिफिका, की ज्यामध्ये सनबर्नमुळे त्वचेवर प्रिकिंग सेन्सेशन होतं किंवा टोचल्यासारखं असं जाणवतं, आग होते आणि सूजही येते, तर अशा केसेसमध्ये एपिस मेलिफिका हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं औषध आहे सल्फर, की ज्यामध्ये त्वचेवर खूप तीव्र प्रमाणात खाज येते, खाज आल्यामुळे आगही होते आणि पुन्हा सनबर्नचा जो लालसरपणा आहे तो वाढत जातो आणि त्वचा खूप जास्त प्रमाणात खराब झालेली असते, यामध्ये सल्फर हे औषध उपयोगी पडतं. यासोबतच होमिओपॅथीमध्ये natrum mur, cadmium sulph, urtica urens अशी इतरही काही महत्त्वाची औषधं आहेत की जी सनबर्नसाठी आपण वापरू शकतो. जर तुम्हाला अशी सनबर्नची काही समस्या असेल, जर लालसरपणा जाणवत असेल, खाज असेल, खूप दिवसांपासून अशा काही तक्रारी जाणवत असतील तर तुम्ही नक्कीच आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून तुम्ही अपॉइंटमेंट बुक करून ट्रीटमेंट आपण चालू करू शकतो. Thank you.